जे आज परतीच्या पावसामुळे 3-4 दिवसापासून शेतकऱ्यांचं टमाट्याचं, कांद्याचं आणि कांद्याचे रोपं आणि दुसरं सोयाबीन, मका या पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. हे नुकसान जे पाणी साचलं शेतामध्ये, त्या नुकसानामुळे त्यांच्या पिकावर मोठा परिणाम होणार आहे. त्या परिणामामुळे उद्या मार्केटवर तो परिणाम होणार आहे, कारण पीक मार्केटला येणार नाही, क्वालिटी राहणार नाही. कारण टमाटे असेल, कांदे असेल, सोयाबीन असेल, मका असेल, ह्या पिकांचा मोठा मार्केटमध्ये मग शॉर्टेज निर्माण होईल आणि शेतकऱ्यांचा तो तोटा होईल जर पिकाची क्वालिटी घसरली तर. तर सरकारने त्वरित याचं दखल घेऊन पंचनामे करावा आणि शेतकऱ्यांना भरपूर मदत मिळावी. आणि शेतकरी एक तर आता का वेटाकुटीस आलेला आहे आणि शेतकऱ्याला त्याच्यातून फार मोठं संकट शेतकऱ्याच्या पुढं समोर उभं राहिलेलं आहे. सरकारने त्याची दखल घेऊन त्वरित पंचनामे करावा, हीच आमची शेतकऱ्यांच्या वतीने मागणी.